तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Telhara तालुक्याच्या अडगाव बुद्रुक येथील प्राचीन महासिद्धेश्वर समितीच्या वतीने पंधरा फेब्रुवारीपासून सुरू असलेल्या शिवपुराण कथा सोहळ्यामध्ये अठरा फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर सभामंडपामध्ये भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात संपन्न झाला. हरिभक्त पारायण प्रवीण महाराज चिंचोलीकर यांच्या सुमधुर वाणीतून ही कथा श्रवण करण्यात येत आहे. या कथेसाठी गावातील तसेच परिसरातील भाविकांची अलोट गर्दी होत आहे. भगवान महादेवाला बँड बाजा पथकासह मोठ्या दिमाखात वाजत गाजत लग्न मंडपात आणण्यात आले. सोबत भूत पिशाच राक्षसगण वराडी म्हणून नाचत बाळगत आले. मंडपात वऱ्हाडी मंडळींनी अक्षदा वाटप करण्यात आला. अंतरपाट धरण्यात येऊन ताल स्वरात मंगलाष्टके गायनात लग्न सोहळा थाटात संपन्न झाला. विवाहाची पंगत म्हणून महाशिवरात्रीच्या मिष्टान्नाचे फराळ सर्वांना वाटप करण्यात आलं. वधूवरांच्या पित्यांनी आणि वऱ्हाडी मंडळांनी मग नृत्याचे जोरदार ठेका धरला. पार्वतीचा बिदाई सोहळा पण साश्रू नयनांनी वधू पित्याने पार पाडला. हा विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी महासिद्धेश्वर मंडळ कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता प्रतिनिधी दीपक रेळे, अडगाव बुद्रुक.